नमस्कार मित्रांनो, मी योगेश भोईर आणि माझ्या yogi W70 चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण आहेत मायखोप गावामध्ये साईबाबा मंदिर. तर उद्या पदयात्रा निघणार आहे मायखोप ते शिर्डी. तर आज आहे ते पालखी पूर्ण गावात फिरवतात. तर हे 9 दिवस कसा प्रवास करतात साई भक्त ते आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहेत. तर ज्याने सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि रोज पालखीचा आनंद घ्या. जरी आपल्याला यायला नाही मिळालं तरी पालखीचा आनंद घेऊ शकतात माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आता साईबाबा मंदिरातून पालखी निघणार आहे रावले गावात पहिला, रावले गावातून मग स्टेशन फिरून पूर्ण मायखोप गावात फिरणार आहे पालखी. चला तर मित्रांनो, जाऊया पालखीसोबत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
घरी पोचलेले आहेत. तर गरम भरपूर होते, त्यामुळे त्यांना माहिती आहे लिंबू सरबत शिवाय थंडावा होणार नाही. तर ओम साईराम, घ्या चला लिंबू सरबत.
साईराम.
भाऊ घेतला.
कशी ठेवू? अशीच वाढ. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
आम्ही अंका दोघं येतो आहे. साईबाबा मंदिरात पालखी पुन्हा आलेली आहे दुपारच्या जेवणासाठी.
ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्म.
शिवमंदिरात पालखीचे आगमन झालेलं आहे आणि पालखी प्रदक्षिणा मंदिराला भरताना आणि आता मंदिरामध्ये घेत आहेत.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ.
हो.
सदा जय हो, साई बाबा सदा जय हो.
दिसत नाही.
चला.
खालून जा. पाय पड, पाय पड.
पैसा दे मला, पैसा दे ना. मा पोरात गेलं नुद्रा.
घे. ठेव याच्यात.
नुद्रा आहे महिला.
साईबाबाला बघ ना. पाय पड, पाय पड.
ओम साईराम मित्रांनो, आता व्हिडिओ इकडे थांबवतो, कारण रात्र पण झाली आणि पूर्ण गाव फिरायचं आहे आणि व्हिडिओ एडिट करायला टाईम पण लागेल. तर आपण उद्याचा पहिला दिवस आहे, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहेत. तर कुठे कुठे पालखी थांबणार आहे, कशा प्रकारे जाणार आहे ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि ज्याने सबस्क्राईब केलं नसेल तर त्याने सबस्क्राईब करा.